नमस्कार मित्रांनो, मी Jayesh वजेकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, प्रथम तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या परिवाराचे म्हणजे वजेकर कुटुंबाचे आहे ना आपले देव बसलेत नवीन चेअरला, तर तिथे आहे ना आज आपल्या इथे कोकबांच्या बायका येणार आहेत नाचण्यासाठी. तर आज आपण आहे ना आपल्या देवांच्या इथं चाललो आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो कोकबांच्या महिला आहेत ना त्या कशा नाचतात आणि तिथे आहेत ना आपल्या फेऱ्यांचे गाणे असतात ना त्या पद्धतीचा नाच असणार आहे. तर मित्रांनो, चला आता आपण जाऊ आपल्या नवीन चेअरला आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्या महिलांचा नाच. तर चला, न उशीर करता लगेच निघू नवीन चेअरला जायला.
गणाची झाली, गणबाई मोगरा गणाची झाली. गणबाई मोगरा गणाची झाली, गणबाई मोगरा गणाची झाली. पाणी घालीते यमुनाबाई, पाणी घालीते यमुनाबाई. पाणी घालीते यमुनाबाई, पाणी घालीते यमुना बाई. पाणी घालीते पिंकीबाई, पाणी घालीते पिंकीबाई. केली फले गो देवांसमोरी, केली फले गो देवांसमोरी. केली फले गो देवांसमोरी, केली फले गो देवांसमोरी. गणबाई मोगरा गणाची झाली, गणबाई मोगरा गणाची झाली. गणबाई मोगरा गणाची झाली, गणबाई मोगरा गणाची झाली. पाणी घालीते शेताबाई, पाणी घालीते शेताबाई. पाणी घालीते शेताबाई, पाणी घालीते शेताबाई. हळद कुंकू ग आंबे समोरी, हळद कुंकू ग आंबे समोरी. हळद कुंकू ग आंबे समोरी, हळद कुंकू ग आंबे समोरी.
चला या महिलेकडून 51 रुपयाची. मग
तुम्ही आता
जय
जय जगन्नाथ.
हळू हळू थांबा, देणगी येते ती आहे का ना? काय जय
जय
जय जगन्नाथ वैजेकर या बालकाकडून या कृपेला 101 रुपया आलेला आहे. आमची पाटी आभारी आहे, आमची पाटी आभारी आहे.
राम लक्ष्मण जाती वनाला, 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 राम लक्ष्मण जाती वनाला. गुंफे बांधिली पंचवटीला, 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 गुंफे बांधिली पंचवटीला. बातमी कळली रावणाला, कळली रावणाला, बातमी कळली रावणाला, कळली रावणाला, बातमी कळली रावणाला, बातमी कळली रावणाला, बातमी कळली रावणाला, बातमी कळली रावणाला.
मित्रांनो, आताच आहे ना आपल्या इथे कोकणच्या काही महिला येऊन गाणी बोलून गेल्या आणि आपल्या देवाजवळ खूप छान असे गाणे म्हटली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या घरामध्ये होणारी मनोरंजनाचा कार्यक्रम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, जर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो, चला पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. जय कुलस्वामिनी माते की जय.